पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहण्याबाबत जनहित याचिका पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहण्याबाबत जनहित जनहित याचिका. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस. ग्रामीण भागातील शिक्षकांनी मुख्यालय राहण्याबाबत जनहित याचिका. शासनाच्या नऊ सप्टेंबर दोन हजार एकोणीसच्या परिपत्रकानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहणे बंधनकारक आहे. राज्य शासनासह जिल्हा परिषदेला उच्च न्यायालयाची नोटीस. ग्रामीण भागातील शिक्षकांनी मुख्यालयी राहण्याबाबत दाखल जनहित याचिकेच्या अनुषंगाने राज्य शासनासह जिल्हा परिषदेला नोटीस बजावण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती किशोर संत यांच्या खंडपीठाने शुक्रवारी दिनांक सव्वीस जुलैला दिले आहेत. शासनाच्या नऊ सप्टेंबर दोन हजार एकोणीसच्या परिपत्रकानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहणे बंधनकारक आहे, जेणेकरून ग्रामीण भागातील जन जनतेची कुठलीही गैरसोय हो होणार नाही. ह्या परिपत्रकानुसार ग्रामीण भागातील शिक्षकांनी मुख्यालय राहण्याबाबत आदेश देण्याची विनंती करणारी जनहित याचिका गंगापूर तालुक्यातील वडगाव रामपुरी येथील गणेश बोराडे यांनी ॲड रवींद्र गोरे यांच्यामार्फत दाखल केली आहे. त्या अनुषंगाने वरीलप्रमाणे आदेश देण्यात आला. या जनहित याचिकेवर तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुढील सुनावणी होणार आहे. का केली याचिका? वरील परिपत्रकाच्या अंमलबजावणी संदर्भात बोराडे यांनी सोळा सप्टेंबर दोन हजार बावीसला राज्य आणि केंद्र शासनास निवेदन दिले होते. त्यात त्यांनी म्हटले होते की जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक तसेच तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, वायरमन, आरो आरोग्यसेवक हे मुख्यालयी राहत नाही, ते तालुका अथवा जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात. त्यामुळे सर्वसामान्य जनतेची व शेतकऱ्यांची गैरसोय होते. या संदर्भात आमरा आमदार प्रशांत बंब यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता व शिक्षकांनी मोर्चा काढला होता. मात्र ह्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे बोराडे यांनी जनहित याचिका दाखल केली आहे. याचिकेत केलेली विनंती ग्रामीण भागातील शासकीय कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहण्याबाबतच्या नऊ सप्टेंबर दोन हजार एकोणीसच्या शासनाच्या परिपत्रकाची अंमलबजावणी करण्याचे तसेच ह्या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी शासनाने केलेल्या उपाययोजनाचा अहवाल न्यायालयात सादर करण्याचा आदेश द्यावा अशी विनंती याचिकेत केली आहे. ॲड गोरे, ॲड चंद्रकांत बोड बोडखे, पल्लवी वांगीकर, केदार पठाडे, शुभम शिंदे व अमरदीप नाईक सहकार्य करीत आहेत. शासनातर्फे सहाय्यक सरकारी वकील महेंद्र नेर्लीकर काम पाहत आहेत.